श्री स्वामी समर्थ. महादेव वाघाचे कातडे का घालतात जाणून घ्या poranik katha. हिंदू धर्मात भगवान shiv यांना विनाशाचे देवता, तपस्वी, योगी आणि भोलेनाथ म्हणून पूजले जाते. त्यांच्या रूपात असे अनेक रहस्य लपलेले आहेत जे केवळ adhyatmik दृष्टिकोनातून महत्त्वाचे नाहीत, तर त्यामध्ये खोलवरचे poranik संदेश देखील आहेत. mahadev, भोलेनाथ आणि shankar अशा अनेक नावांनी ओळखले जाणारे भगवान shiv हे हिंदू धर्मातील मुख्य देवतांपैकी एक आहेत. धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि सर्व समस्या दूर करण्यासाठी महादेवाची पूजा करणे फायदेशीर ठरते. ज्यांचे पोशाख आणि गुणधर्म नेहमीच भक्तांसाठी कुतूहलाचा विषय राहिले आहेत. त्यांच्या कपाळावरील चंद्र, त्यांच्या गळ्यात साप, त्रिशूळ आणि डमरू आणि विशेषतः वाघाच्या कातडीचे कपडे हे सर्व त्यांचे व्यक्तिमत्व आणि शक्ती प्रतिबिंबित करतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की shiv वाघाची कातडे का घालतात? यासंबंधीची एक poranik katha जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान shiv दारुकवनातून दिगंबर स्वरूपात म्हणजेच नग्न आणि भिक्षा मागत जात होते. त्या जंगलात अनेक ऋषी आणि मुनी त्यांच्या पत्नीसह राहत होते. जेव्हा ऋषींच्या पत्नींनी भगवान शिवाचे आकर्षक आणि तेजस्वी रूप पाहिले तेव्हा त्या त्यांच्यावर मोहित झाल्या. त्यांनी भगवान शिवाचे अनुसरण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे जंगलात गोंधळ निर्माण झाला. जेव्हा ऋषींनी हे पाहिले तेव्हा त्यांना खूप राग आला. त्यांना वाटले की हा व्यक्ती एक भ्रमवादी आहे जो त्यांच्या पत्नींना गोंधळात टाकत आहे. ऋषीमुनींनी शिवाला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांच्या तपश्चर्येच्या आणि मंत्रांच्या बळावर एक प्रचंड वाघ निर्माण केला आणि त्याला शिवावर हल्ला करण्याचा आदेश दिला. वाघ अत्यंत भयंकर होता आणि त्याने पूर्ण शक्तीने शिवावर हल्ला केला. पण भगवान shiv हे mahadev आहेत. ते तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. त्यांनी त्या वाघाला एका क्षणात आपल्या हातांनी पकडले आणि मारले. इतकेच नाही तर त्यांनी त्या वाघाची कातडी काढून आपल्या अंगावर घातली. अशा प्रकारे शिवाने ऋषीमुनींचा अभिमान आणि अज्ञान नष्ट केला आणि त्यांना त्यांची खरी ओळख दाखवली. आता बघूया वाघाची साल घालण्याचे महत्त्व. अहंकार आणि वासनेवर विजय. वाघ हा शक्ती, क्रूरता आणि वासनेचे प्रतीक आहे. शिवाने वाघाचा वध करून त्याची कातडी धारण करणे हे त्याचे प्रतीक आहे की त्याने अहंकार, आसक्ती, वासना आणि सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांवर पूर्ण विजय मिळवला आहे. तो या संसारिक बंधनापासून पूर्णपणे मुक्त आहे. शक्ती आणि नियंत्रण. वाघ हा एक शक्तिशाली आणि क्रूर प्राणी आहे. त्याची कातडी परिधान करून भगवान shiv हे दाखवतात की ते सर्वोच्च शक्ती आणि नियंत्रणाचे स्वामी आहेत.
ते सर्व प्राण्यांना आणि सृष्टीच्या शक्तींना नियंत्रित करू शकतात. निर्भयता आणि अलिप्तता. वाघाचे कातडे परिधान केलेले shiv त्यांची निर्भयता आणि अलिप्तता दर्शवितात. त्यांना कोणत्याही भौतिक गोष्टी किंवा भीतीचा त्रास होत नाही. ते जगापासून अलिप्त राहतात आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रवासावर लक्ष केंद्रित करतात. दिगंबर स्वरूपाचा अर्थ. भगवान शिवाचे दिगंबर रूप दर्शवते की पंचभूतांच्या म्हणजेच पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश पलीकडे आहे. ते कोणत्याही बंधनात बांधलेले नाहीत आणि विश्वातील सर्व गुण आणि दोषांपेक्षा श्रेष्ठ आहेत. अज्ञानावर ज्ञानाचा विजय. ऋषीमुनींनी वाघाची निर्मिती करणे हे त्यांच्या ज्ञानाचे आणि गैरसमजाचे प्रतीक होते. भगवान shiv यांनी वाघाचा पराभव करणे हे अज्ञानावर ज्ञानाचा विजय दर्शविते. ते सर्वोच्च ज्ञानाचे दाता आहेत. अशा प्रकारे vaghachekatade परिधान केलेले भगवान shiv हे केवळ एक वस्त्र नाही, तर त्यांच्या प्रगल्भ तत्वज्ञानाचे, शक्तीचे, अलिप्ततेचे आणि जगावरील विजयाचे एक शक्तिशाली प्रतीक आहेत. ते आपल्याला शिकवते की खरी शक्ती भौतिक सुखांमध्ये नाही, तर मन आणि इंद्रियांवर नियंत्रित मिळवण्यात आहे. जय जय स्वामी समर्थ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.